हुतात्मा बाबू गेणू जलाशय सागर डिंभे धरणातून पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे, तरी नागरिकांनी खबरदारी घ्यावी. आंबेगाव तालुक्यात सर्वत्र 2 दिवस पावसाची सततधार सुरू आहे. पश्चिम पट्ट्यात सर्वत्र जोराचा पाऊस सुरू असल्यामुळे धरण पातळीमध्ये वाढ होत आहे. डिंभा धरण 90% भरले आहे. आजच्या पावसामुळे धरण ओव्हरफ्लो होऊ नये म्हणून घोड नदी पात्रात पाणी सोडले आहे. तसा इशारा कुकडी पाटबंधारे विभागाने नदीकाठच्या नागरिकांना व ग्रामस्थांना दिला होता. कोणीही नदी पात्रात मासेमारी व इतर कामासाठी उतरू नये असा इशारा देखील देण्यात आला आहे. कोणत्याही क्षणी पाणी घोड नदी पात्रात सोडलेले पाणी वाढण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, आंबेगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.